शहरात तुम्हाला मंत्रिपद मिळाल्यानंतर त्या होल्डिंगवर छगन भुजबळचा फोटो नसून अं, जे आम- नाशिकचे जे खासदार आहे राजाभाऊ वाजे यांचा फोटो लावण्यात आलेला होता. ते चर्चेचा विषय देखील ठरला.
ते ते कस ते कसं आहे की लोकसभेच्या काळामध्ये अनेक लोकांनी स्थानिक आमच्या राजाभाऊ वाजेच्या संदर्भामध्ये निर्णय, पॉझिटिव्ह निर्णय घेतले. त्यांनी मला सांगितलं की आम्ही तुम्हाला तुमचं ऐकणार नाही, तुम्हाला मदत करणार नाही. हे बघा, जनतेचा रेटा असतो, जनतेला जे योग्य वाटतं ते करत असतात. त्यामुळे लोकांना काय वाटतं, लोकांनी काय करावं हे काय माझ्या हातात नाही. त्यांनी पोस्टर जे लावले असतील ते कार्यकर्त्यांनी लावलेले आहेत, मला विचारून लावलेले नाही. मी लावलं की एखादं पोस्टर मी लावलं आणि त्याच्यामध्ये भुजबळांना कट केलं असं आहे का तुम्हाला दिसतं? मग माझ्या मतदारसंघामध्ये अनेक निवडणुकांमध्ये अनेक वेळी अनेक कार्यक्रमांमध्ये भुजबळांचे फोटो लागलेच आहेत, मी जिथं लावले ते. त्यामुळे इथं नसतील तर तो माझा काही दोष नाही, तो कार्यकर्त्यांचा दोष असू शकतो.
कुठं पळून चालले, कुठून राज्यसभा पळून चालले? अजून अजून कुठं वेळ झालाय? आताशी चार दिवस झाले सरकार स्थापन होऊन, दम तर काढला पाहिजे ना.
तुम्हाला वाटतं का भुजबळांनी राज्यसभेवर जावं?
नाही, त्यांना जे वाटतं त्यांनी मागावं ना. आपण त्या मला काय वाटतं, मला वाटतं भुजबळांनी पंतप्रधान व्हावं देशाला. मला काय वाटतं याच्यात काय मतलब आहे? मला जे वाटतं ते जगामध्ये होईलच किंवा देशामध्ये होईल असं थोडंच असं थोडंच घडतं कधी. त्यामुळे जशी वॅकन्सी निर्माण होईल, जशी जागा निर्माण होईल, जशी मागणी असेल आणि जसं नेतृत्वाला विचार करण्याला संधी मिळेल त्याप्रमाणे होतं कालांतराने. आम्ही आता पाच टर्म झाल्या, आम्ही वाट बघितली ना, आम्ही थांबलो का, आम्ही बोललो काही त्यांच्या विरोधात? आता वीस वर्ष मंत्रिमंडळामध्ये आहेत, आम्ही पण पंधरा दिवस त्यांच्याबरोबर पक्ष सेपरेट झाला त्यावेळेस त्यांना मंत्रिमंडळात शपथ दिली.
मयूर, माझ्या कॅमेऱ्याला काय झालं हातलं?
आमच्यापैकी कोण आमदार नाराज होतं? कुणी बोललं का आमच्याकडे आपण मीडियाला येऊन आम्ही नाराज आहोत, आम्हाला मंत्रिमंडळात विचारलं नाही म्हणून? मग ते बाकीचं कोण नाराज होण्याचं काही कारण नाही.
माझ्या कॅमेऱ्यावरून हात काढ.
आणि रोटेशनमध्ये बदल हा निसर्गाचा नियम आहे, सगळ्यांना कळलं पाहिजे, बदल हा होत असतो.
ऍक्सेप्ट करण्याची तयारी राहिली पाहिजे नेत्यांची.
छगन भुजबळ हे.